तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आपल्या चेहऱ्याचं सौंदर्य जर कोणी बिघडत असेल तर ते म्हणजे वांग. चेहऱ्यावर पडलेले काळपट डाग, ठिपके किंवा अनियमित रंग यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. अनेकदा मेकअपने झाकण्याचा प्रयत्न होतो, पण तो तात्पुरता उपाय असतो. म्हणून आज आपण जाणून घेणार आहोत वांग नेमकं का होतं, ते टाळण्यासाठी काय करावं आणि घरच्या घरी करता येणारे आयुर्वेदिक रामबाण उपाय कोणते आहेत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला केवळ घरगुती उपाय नाही तर शास्त्रावर आधारित माहिती सुद्धा देणार आहे, जी तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये खूप उपयोगी पडणार आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम आपण वांग म्हणजे नेमकं काय असतं हे थोडक्यात समजून घेऊया. वांग म्हणजे नेमकं काय आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला त्वचेच्या नैसर्गिक रचनेकडे बघावं लागतं. आयुर्वेदात याला व्यंग किंवा नीलका वर्ण म्हणून वर्णन केलं आहे. चेहऱ्यावर येणारे हे काळसर तपकिरी किंवा कधीकधी निळसर छोटेसे डाग केवळ सौंदर्य बिघडत नाही तर मनाला देखील त्रास देतात. आधुनिक वैद्यकीय शास्त्रात याला मेलझमा असं म्हटलं जातं. हा आजार विशेषतः गालांवर, नाकांवर, कपाळावर, हनुवटीवर किंवा ओठांच्या वरच्या भागात दिसून येतो. आपल्या त्वचेच्या आत मेलेनोसायटिस नावाची पेशी असतात, ज्या त्वचेला नैसर्गिक रंग देण्यासाठी मेलेनिन नावाचं रंगद्रव्य तयार करत असते. पण जेव्हा या पेशींचं कार्य असंतुलित होतं तेव्हा जास्त प्रमाणात मेलेनिन तयार होतो, तेव्हा तो एका जागी साचतो आणि त्या ठिकाणी गडद डाग उमटतात. त्यामुळे चेहऱ्याचा रंग एक समान दिसत नाही. आयुर्वेदानुसार हा विकार पित्त दोषाच्या वाढीमुळे जास्त प्रमाणात होतो. पित्त हा दोष शरीरातील उष्णता, रक्त आणि त्वचेच्या रंगावर थेट परिणाम करतो. म्हणून जेव्हा पित्त असंतुलित होतं तेव्हा व्यंग किंवा वांग तयार होण्याची शक्यता वाढते. म्हणजे वांग हा फक्त बाह्य स्वरूपाचा प्रश्न नसून तो शरीरातील आंतरिक बदलाचं प्रतिबिंब आहे, ज्याचं मूळ कारण पित्त, हार्मोन्स आणि सूर्यकिरणामुळे होणारी त्वचेची प्रतिक्रिया यात दडलेलं असतं. मित्रांनो, वांग म्हणजेच मेलझमा ही समस्या एका कारणामुळे होत नाही, तर अनेक घटक एकत्र आले की ही स्पष्टपणे दिसू लागते. आपल्या दैनंदिन जीवनातील सवयी, वातावरण आणि शरीरातील बदल या सर्वांचा त्यावर मोठा परिणाम होतो. सर्वात अगोदर सूर्यप्रकाशाचा विचार केला तर त्यातील तीव्र किरण त्वचेतील मेलेनियम तयार करणाऱ्या पेशींना अधिक सक्रिय करतात आणि त्यामुळे काही भागामध्ये रंगद्रव्य जास्त प्रमाणात साचून काळपट डाग दिसू लागतात. मित्रांनो, त्याचबरोबर स्त्रियांच्या शरीरात होणारे हार्मोनल बदल देखील खूप महत्त्वाचे ठरतात. गर्भावस्थेत किंवा गर्भनिरोधक गोळ्या घेतल्यावर चेहऱ्यावर अचानक डाग पडण्याची समस्या अनेक महिलांना भेडसावते.
तसेच मानसिक तणावाचा परिणाम त्वचेवर थेट जाणवतो. जेव्हा मन सतत दडपणाखाली असतं तेव्हा कॉर्टिसोल सारखे हार्मोन्स जास्त प्रमाणात तयार होतात आणि त्याचं परिवर्तन त्वचेवर डागाच्या स्वरूपात दिसतं. मित्रांनो, यानंतर आहार सुद्धा यामागचा आणखी एक लपलेला शत्रू आहे. जर तेलकट आणि अतिमसालेदार पदार्थ सतत खाल्ल्यास आयुर्वेद सांगतो की पित्तदोष वाढतो, ज्याचा त्वचेच्या आरोग्यावरती परिणाम होतो आणि वांग, मुरम, पुळ्या या समस्या उद्भवतात. याशिवाय सौंदर्य प्रसाधनांमधील केमिकल्स आणि बाहेरचं प्रदूषणही या समस्येला खतपाणी घालतात. म्हणून वांग हा फक्त बाहेरचा डाग नसून तो आपल्या जीवनशैली आणि शरीराच्या बदलांचा आरसा आहे. मित्रांनो, आता पाहूया की वांग होऊ नये म्हणून नेमकं काय करावं. मित्रांनो, आयुर्वेदामध्ये एक सुंदर असं वाक्य आहे, निदान परिवर्जनम ही चिकित्सा धर्मम. याचा अर्थ असा होतो की आजार टाळला तर उपचार अर्धेच झाले असं मानलं जातं. म्हणजेच समस्या उद्भवण्याआधी जर आपण तिची कारणं दूर केली तर ती वाढण्याचा प्रश्न उद्भवत नाही. वांगसारख्या त्वचेच्या समस्येच्या त्रासासाठी ही गोष्ट खूप लागू पडते. वांग झाल्यानंतर त्यावर उपचार करणं वेळ खाऊ आणि त्रासदायक ठरू शकतं, पण हे होऊ नये यासाठी खबरदारी मात्र घेणे सोपी आणि दीर्घकाळ टिकवणारे फायदे देणारी असते. त्वचेवर सूर्यकिरणांचा थेट परिणाम होतो हे सर्वांना ठाऊक आहे. उन्हाच्या प्रखरतेमुळे त्वचेत जास्त प्रमाणात मेलेनिन तयार होते आणि त्याचाच परिणाम म्हणजे काळपट डाग. त्यामुळे रोजच्या आयुष्यात साध्या गोष्टींचा विचार करणे सुद्धा आवश्यक ठरते. म्हणून बाहेर जाताना टोपी, स्कार्फ, सनग्लासेस याचा वापर केल्याने चेहरा झाकला जातो आणि सूर्यप्रकाशाचा त्रास कमी होतो. याचबरोबर आयुर्वेद असं सुचवतं की चंदन, मुलतानी माती, गुलाब पाणी यांचा उटणा चेहऱ्यावर लावल्याने त्वचेला थंडावा मिळतो आणि डाग होण्याची शक्यता कमी होते. ही काळजी घेणं ही केवळ सौंदर्याची गोष्ट नाही, तर दीर्घकाळ त्वचा निरोगी ठेवण्याचा एक सुंदर असा मार्ग सुद्धा आहे. मित्रांनो, पुढचा मुद्दा म्हणजे आहार. आयुर्वेदानुसार आपण जे खातो त्याचं थेट प्रतिबिंब आपल्या त्वचेवर उमटतं. म्हणून जड, तेलकट, मसालेदार पदार्थ पित्तदोष वाढवतात आणि पित्ताचा त्वचेशी जवळचा संबंध असल्याने त्याचा त्रास चेहऱ्यावर लगेच दिसून येतो. म्हणून वांग टाळण्यासाठी हलका, संतुलित आणि पित्तशामक आहार हा महत्त्वाचा असतो. दैनंदिन आहारामध्ये ताज्या भाज्या, मोसमी फळं, ताक, नारळ पाणी, गहू, ज्वारी, नाचणी यासारखे धान्य यांचा समावेश केल्याने शरीरात शीतलता राहते आणि त्वचेला आवश्यक पोषण मिळते. याचबरोबर उशिरा झोपणं, वारंवार चहा, कॉफी घेणं आणि अतितिखट आंबट पदार्थ खाणं टाळलं पाहिजे. आधुनिक विज्ञान देखील हे मान्य करतं की अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन्स त्वचेचं आरोग्य सुधारतात. त्यामुळे डाळी, हिरव्या पालेभाज्या, बदाम, अक्रोड यासारखे पदार्थ खाल्ल्यास चेहऱ्यावर आतून नैसर्गिक चमक येते. आहार हा फक्त पोट भरण्यासाठी नसतो, तर तो शरीराच्या प्रत्येक पेशीला बळ देतो आणि वांगसारख्या समस्येपासून सुद्धा दूर ठेवू शकतो. मित्रांनो, आपल्या चेहऱ्यावरती वांग टाळण्यासाठी शेवटचं आणि महत्त्वाचं पाऊल म्हणजे मनशांती राखणं आणि नैसर्गिक त्वचाची देखभाल करणं. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये तणाव टाळणं कठीण असलं तरी तो कमी करण्यासाठी साधे उपाय अंगीकारले तर याचा फायदा त्वचेलाही दिसतो. योग, प्राणायाम, ध्यान या केवळ मानसिक आरोग्यासाठी नव्हे तर हार्मोन संतुलित ठेवण्यासाठी सुद्धा उपयोगी ठरतात.
जेव्हा शरीरातील हार्मोन्स स्थिर राहतात तेव्हा त्वचेवर अचानक डाग पडण्याची समस्या कमी होते. याचबरोबर पुरेसे पाणी पिणं हा तर सर्वात सोपा उपाय आहे. पाण्यामुळे शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकली जातात आणि त्वचेला तजेलपणा येतो. त्याचबरोबर रासायनिक क्रीम्सपेक्षा नैसर्गिक घटकांचा वापर करणं हे नेहमीच चांगलं असतं. जसं की हळद, कोरफड, चंदन, गुलाब पाणी यासारख्या नैसर्गिक पदार्थामध्ये दाहशामक आणि त्वचा शुद्धीकरण करणारे गुण असतात. त्यामुळे सतत केमिकल्स वापरण्यापेक्षा घरच्या घरी उपलब्ध असलेले हे घटक वापरल्याने त्वचा सुरक्षित आणि निरोगी राहते. म्हणजे वांग टाळण्यासाठी खरा मंत्र म्हणजे निसर्गाशी मैत्री करणं आणि आपल्या शरीराला व मनाला संतुलित ठेवणं होय. आयुर्वेदाचा संदर्भ जर सांगायचा ठरला तर आयुर्वेदाच्या ग्रंथामध्ये व्यंग म्हणजेच वांग हा आजार त्वचा दोष म्हणून वर्णन केलेला आहे. चरक संहितेमध्ये सांगितले आहे की पित्तदोषामुळे त्वचेवर काळसर डाग पडतात. हरिद्रा म्हणजे हळद, मंजिष्ठा, नीम, चंदन, त्रिफळा ही औषधे घटक त्वचेचं शुद्धीकरण करून वांग कमी करतात. याशिवाय पंचकर्मातील वमन, रक्तमोक्षण आणि नस्य हे उपचार देखील डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतल्यास वांगावरती प्रभावी ठरतात. मित्रांनो, या चेहऱ्यावरील वांगाबद्दल आधुनिक विज्ञान नेमकं काय सांगतं ते थोडक्यात समजून घेऊया. Aloe vera, turmeric, niacinamide, vitamin B3, vitamin C, green tea extract यासारखे नैसर्गिक घटकामुळे मेलेनिन कमी होते. लेझर ट्रीटमेंट किंवा केमिकल पील्स हे सुद्धा आधुनिक उपचार आहेत, पण त्यामध्ये परत डाग येण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे नैसर्गिक घरगुती उपाय, योग्य आहार हे सर्वात सुरक्षित उपाय आहे. तर मित्रांनो, वांग ही समस्या केवळ बाह्य सौंदर्याशी निगडीत नाही, तर आपल्या शरीराच्या आतल्या पित्तदोष, हार्मोनल असंतुलन आणि जीवनशैलीशी संबंधित आहे. आयुर्वेद असं सांगतो की योग्य आहार घेतला, सूर्यप्रकाशापासून त्वचेला जपलं आणि घरगुती नैसर्गिक उपाय केले तर वांग टाळणं शक्य होतं. आणि वांग झालाच तर हे उपाय सातत्याने केले चेहऱ्यावरचा निखळ आत्मविश्वास आणि सौंदर्य परत मिळवता येतं. म्हणून मित्रांनो, बाजारातील केमिकलयुक्त क्रीमवरती अवलंबून न राहता निसर्गावरती विश्वास ठेवा आणि आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हे उपाय वापरून बघा. तुमचं सौंदर्य हे तुमच्या आरोग्यावरती अवलंबून आहे आणि तुमचं आरोग्य टिकवण्याचा सर्वात उत्तम मार्ग म्हणजे आयुर्वेद. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून इतरांनाही याचा फायदा मिळेल. मी Rajendra Bhosale तुम्हाला पुन्हा भेटेन या चॅनलवरती एक नवीन छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा, रोज काहीतरी नवीन शिकत राहा. मित्रांनो, इथेच थांबतो. जय महाराष्ट्र.